राज्य असो का विदेश, प्रत्येक घटना पोहोचवणार आम्ही तुमच्यापर्यंत. क्राइम, भ्रष्टाचार, अपराध विरुद्ध विशेष लढा. आज ही हमारे सभी प्लेटफॉर्म को सब्सक्राइब, लाइक और शेयर करें. आपके जिले के प्रतिनिधि बनने के लिए हमें संपर्क करें. क्राइम न्यूज अपडेट के लिए यूट्यूब पर जाए, eight zero five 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 eight three eight five search करें, सब्सक्राइब करें, लाइक करें और बेल आइकन की घंटी बजाना ना भूलें.
आता सगळ्यात मोठी बातमी येत आहे छत्रपती संभाजीनगर खुलताबाद येथून. रील्स बनवताना एका मुलीचा दरीत कोसळून मृत्यू झाला आहे. त्यामध्ये तिचा कंट्रोल गाडीवरून सुटला आणि थेट गाडीसहित ती दरीमध्ये कोसळली. काही वेळातच तिचा मृत्यू झाला. अतिशय दुःखद घटना ही छत्रपती संभाजीनगरमधील म्हणावी लागेल. रील्स करताना जपून करा. Crime India direct attack news चॅनलवर ही बातमी आपण थेट बघत आहात. अतिशय दुःखद घटना. रील्स बनवताना गाडी दरीत कोसळली असून मुलीचा जागीच मृत्यू झाला आहे.
Clutch, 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 clutch.